नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर MPSC अंतर्गत 2024मध्ये घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर गट ब आणि गट क संयुक्त पूर्वपरीक्षा या परीक्षांसाठी संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याच्या हेतूने एक सिरीज सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, हा सर्व अभ्यासक्रम आपण प्रश्नोत्तराच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत आणि एका विशिष्ट क्रमाने ते प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण त्या सिरीजमधील भाग क्रमांक 7 म्हणजे प्रश्नसंच क्रमांक 7 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण 1857च्या उठावाच्या आधी झालेले उठाव पाहणार आहोत. मित्रांनो, यासाठी आणखी एक व्हिडिओ येईल, कारण या व्हिडिओमध्ये फक्त कोळी, भिल्ल, गडकरी, हटकर यांसारख्या जमातींचे उठाव घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे उठाव आणि इतर राजकर्त्यांचे उठाव हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 121 ते 140 पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर एक सूचना आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि या व्हिडिओमधील प्रश्न महत्त्वाचे वाटले तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला याच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे आहेत तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज देखील सुरू करण्यात आली आहे. क्विजच्या माध्यमातून आपण प्रश्नोत्तरे सोडवू शकतो आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांबद्दलची माहिती आणि स्पष्टीकरण देखील तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला देखील या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मग लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. आता वेळ न घालवता पुढे जाऊयात आजच्या प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 121. 1818ला लॉर्ड एल्फिन्स्टनने टिंबटिंबला सातारा गादीवर बसवून दुसऱ्या बाजीराव पेशव्यास पदावरून बरखास्त करवले. मित्रांनो, आता 1818च्या आसपास आपल्याला माहीत आहे दुसरा बाजीराव पेशवा होता आणि त्यावेळी बाजीराव इकडून तिकडे तिकडून इकडे जाऊन इंग्रजांना त्रास देण्याचं काम करत होता. त्यावेळी इंग्रजांनी काय केलं, सातारा गादी स्थापन करून त्याच्यावर प्रतापसिंह यांची नियुक्ती केली. म्हणजे या ठिकाणी पुन्हा प्रतापसिंहांना छत्रपती बनवण्यात आलं. तर मित्रांनो, प्रतापसिंहांना छत्रपती बनवून त्यानंतर इंग्रजांनी त्यांच्याकडून असा आदेश करून घेतला की दुसरा बाजीराव हा बंडखोर आहे आणि त्याला आम्ही पदावरून दूर केला आहे. 15 सप्टेंबर 1819ला प्रतापसिंह आणि इंग्रजांच्यामध्ये करार झाला, एक तह झाला आणि या तहानुसार प्रतापसिंहाला इंग्रजांनी 14 पेट्यांचं संस्थान दिलं होतं. म्हणजे मित्रांनो, याचं उत्तर असेल ऑप्शन 2 प्रतापसिंह. प्रश्न क्रमांक 122. टिंबटिंब यावर्षी लॉर्ड डलहौसी यांनी दत्तक विधान नामंजूर करून सातारा संस्थान खालसा केले. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल आता या ठिकाणी प्रतापसिंहाला गादीवर बसवलेलं होतं. त्यानंतर काय झालं, परंतु काही काळानंतर 1839ला काय केलं इंग्रजांनी, प्रतापसिंहाला गादीवरून पदच्युत केलं आणि त्यांचे बंधू अप्पासाहेबांची नियुक्ती छत्रपती म्हणून केली. परंतु मित्रांनो, त्यानंतर प्रतापसाहेबांचा मृत्यू झाला आणि अप्पासाहेबांचा देखील मृत्यू झाला आणि दोघेही निपुत्रिक होते. त्यांनी रेसिडेंट समोर दत्तक विधान केलं होतं, परंतु त्याला लॉर्ड डलहौसीने नामंजूर केलं आणि 1848ला सातारा संस्थान खालसा केलं. म्हणजे ऑप्शन 4 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 123, पुढील विधाने वाचा आणि योग्य असणारी विधाने निवडा. ए, 1800च्या सुमारास वऱ्हाड हा प्रांत साताऱ्याच्या भोसलेकडे होता. मित्रांनो, 1800च्या सुमारास वऱ्हाड हा प्रांत आहे तो नागपूरच्या भोसल्यांकडे होता. म्हणजे या ठिकाणी हे विधान चुकलेलं आहे. या वऱ्हाडमध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ हे 4 जिल्हे होते. बी, 1803ला झालेल्या तहाने वऱ्हाड इंग्रजांना देण्यात आला. मित्रांनो, 17 डिसेंबर 1803ला नागपूरचे भोसले आणि इंग्रज यांच्यामध्ये करार झाला आणि त्यानुसार वऱ्हाड हा प्रांत इंग्रजांना देण्यात आला. मग मित्रांनो, पुढे इंग्रजांचा मांडलिक होता निजाम आणि निजामाने इंग्रज मराठा युद्धामध्ये इंग्रजांची साथ दिली होती, त्यामुळे त्यांनी खुश होऊन वऱ्हाड हा भाग पुढे निजामाला दिला. म्हणजे विधान बी आणि सी हे दोन विधाने बरोबर आहेत आणि विधान ए चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2, फक्त बी आणि सी ही दोन विधाने योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 124, इसवी सन 1817 ते 18 या काळात आप्पासाहेब भोसले यांनी टिंबटिंब जमातीच्या मदतीने बेतूर येथे इंग्रजी फौजेचा पराभव केला. मित्रांनो, आता आप्पासाहेब भोसले हे नागपूरचे संस्थानिक होते आणि मित्रांनो हे देखील इंग्रजांचे मांडलिक झालेले होते, परंतु त्यांना हे मान्य नव्हतं आणि त्यामुळे काही काळामध्ये त्यांच्यामध्ये चकमकी आणि संघर्ष सुरू झाला आणि त्यानंतर आप्पासाहेबांना पकडण्यात आलं. परंतु त्यानंतर आप्पासाहेब निसटले आणि त्यांनी पुढे इंग्रजांविरुद्ध संघर्ष सुरू ठेवला आणि त्याचबरोबर इसवी सन 1817 ते 18 या कालावधीमध्ये नागपूरचे राजे आप्पासाहेब भोसले यांनी गौंड या आदिवासी जमातीच्या प्रमुखांच्या मदतीने इंग्रजांविरुद्ध उठाव केला आणि बेतूर येथे इंग्रजी फौजेचा पराभव केला. म्हणजे ऑप्शन 1 हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, आप्पासाहेब भोसले यांनी बऱ्याचशा हिंदू संस्थानिकांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही साध्य झालं नाही. त्याचबरोबर त्यांनी शिखांचा प्रमुख रणजितसिंह याचं देखील मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु यात देखील त्याला यश आलं नाही. प्रश्न क्रमांक 125, 1824 ते 25ला रामोशांनी पुण्याजवळ धुमाकूळ घातला होता. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी इंग्रजांनी कोणाला सासवडचा अंमलदार नेमले होते? मित्रांनो, 1824 ते 25 या कालावधीमध्ये रामोशांनी पुणे आणि आसपासच्या भागामध्ये धुमाकूळ घातला होता आणि त्यांचे नेते होते सत्तू नाईक. सत्तू नाईकानंतर उमाजी नाईक आणि उमाजी नाईकांचे बंधू अमृता नाईक. मित्रांनो, हे तिघे रामोशांचे नेते होते. तर जवाहरसिंग रामोशी याला इंग्रजांनी उमाजी नाईक, सत्तू नाईक आणि अमृता नाईक यांचा बंदोबस्त करण्यासाठी सासवडचा अंमलदार म्हणून नेमलं. म्हणजे आपलं उत्तर असेल ऑप्शन 4 जवाहरसिंग रामोशी. परंतु त्यानंतर मित्रांनो उमाजी नाईक आणि सत्तू नाईक यांनी जवाहरसिंग रामोशी आणि त्याचा मुलगा यांच्या मुसक्या आवळल्या आणि त्यानंतर पुढे जवाहरसिंग रामोशी यांनी ती नोकरी सोडून दिली.
प्रश्न क्रमांक 126, उमाजी नाईक यांच्याबद्दल योग्य असणारी विधाने निवडा. मित्रांनो, उमाजी नाईक यांच्याबद्दल महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. उमाजी नाईकांचा जन्म पुण्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावामध्ये 1791ला झाला होता, लक्षात ठेवा फक्त. आता पुढे विधानं पाहूया. 1820च्या दशकात उमाजी नाईक यांनी भिल्लांचे नेतृत्व केले. मित्रांनो, हे चुकलेलं आहे. उमाजी नाईक यांनी रामोशांचं नेतृत्व केलं होतं, भिल्लांचं नाही, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. विधान बी, 1826ला इंग्रजांनी उमाजींना पकडण्यासाठी पहिला जाहीरनामा काढला. मित्रांनो, बरोबर आहे. 1826ला इंग्रजांनी उमाजींना पकडण्यासाठी पहिला जाहीरनामा काढला आणि त्यान्वये उमाजी आणि पांडुजी यांना पकडण्यासाठी 100 रुपये इनाम ठेवला होता. म्हणजे ही दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि विधान ए हे चुकलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी योग्य असणारी विधानं कोणती आहेत? बी आणि सी, म्हणजे ऑप्शन 2 हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, त्यानंतर काही काळातच सरकारने पुन्हा जाहीरनामा काढला आणि इनामाची रक्कम 100 रुपयावरून 1200 रुपये इतकी करण्यात आली. प्रश्न क्रमांक 127, उमाजी नाईक यांना पकडण्यास खालीलपैकी कोणी मदत केली? मित्रांनो, आतापर्यंत उमाजी नाईकांवर 2 जाहीरनामे निघाले होते. त्यानंतर सरकारने तिसरा जाहीरनामा काढला की उमाजी नाईक आणि साथीदारांना म्हणजेच उमाजी, येसाजी, मुंजाजी व कृष्णाजी यांना पकडून देणाऱ्यास 5000 रुपये रोख आणि 2 बिघा जमीन दिली जाईल. त्यानंतर एकट्या उमाजीला पकडणाऱ्यास 2500 रुपये आणि 1 बिघा जमीन दिली जाईल असा जाहीरनामा काढला. मग मित्रांनो, या बक्षिसाच्या आमिषाला बळी पडून उमाजी नाईक यांचे जुने साथीदार काळू रामोशी, नाना रामोशी, त्याचबरोबर उमाजी नाईकांचे जुने दुश्मन किंवा जुने शत्रू बापू सिंग या तिघांनी मिळून उमाजी नाईक यांना पकडण्यास मदत केली. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. आणि त्यावेळी 15 डिसेंबर 1831ला पुण्यातील मुळशी तालुक्यातील अवळस येथे कॅप्टन मॅकिंटोश याने उमाजींना अटक केली आणि 3 फेब्रुवारी 1832ला उमाजींना फाशी देण्यात आली. मित्रांनो, त्याआधी देखील उमाजींना पकडण्यात आलं होतं. ज्यावेळी इंग्रजांना उमाजी सापडत नाहीत असं त्यांना समजलं तेव्हा त्यांनी उमाजीची बायको, त्यांची 2 मुलं आणि 1 मुलगी यांना अटक केली आणि या कुटुंबाखातर उमाजी शरण आले. आणि त्यावेळी इंग्रजांनी उमाजींना कोणतीही शिक्षा न देता त्यांना पुणे व सातारा जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी दिली. परंतु मित्रांनो, त्याआधी काही काळ उमाजींनी 13 गावामधून महसूल गोळा केला होता. म्हणजे जेव्हा उमाजी नाईक बंडखोर होते तेव्हा त्यांनी महसूल गोळा केला होता आणि त्या महसुलाबद्दल उमाजी आणि इंग्रज यांच्यामध्ये पुन्हा वाद निर्माण झालेले. त्यानंतर उमाजी पुन्हा इंग्रजांच्या हातून निसटले. प्रश्न क्रमांक 128, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. ए 1828 ते 1848 या दरम्यान कोळ्यांनी 3 टप्प्यात उठाव केले. मित्रांनो, बरोबर आहे, 3 टप्पे होते. 3 टप्पे कोणते होते? एकतर 1828चा उठाव, त्यानंतर 1839चा उठाव आणि त्यानंतर 1844 ते 49 या काळातील उठाव. मग मित्रांनो, या 3 टप्प्यामध्ये उठाव झालेले होते. विधान बी पहा, 1828ला बापू भांगडिया यांनी मुंबई येथील उठावात कोळ्यांचे नेतृत्व केले. मित्रांनो, हे चुकलेलं आहे. 1828ला रामजी भांगडिया, जे की आधी मुंबई पोलिसामध्ये होते. त्यांनी मुंबईतील कोळ्यांच्या उठावामध्ये कोळ्यांचं नेतृत्व केलं होतं. म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. काय नाव असायला हवं होतं? रामजी भांगडिया. विधान सी पहा, कॅप्टन अलेक्झांडर आणि कॅप्टन मॅकिंटॉश यांनी हा उठाव दडपून टाकला. मित्रांनो, बरोबर आहे. हा उठाव 2 वर्ष चालला आणि तो दडपून टाकण्यासाठी कॅप्टन अलेक्झांडर आणि कॅप्टन मॅकिंटॉश हे दोघं आले आणि त्यांनी हा उठाव मोडून काढला. म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ए आणि सी बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन 3. प्रश्न क्रमांक 129, पुढील विधाने वाचा आणि चूक नसणारी विधाने निवडा. चूक नसणारी म्हणजे बरोबर असणारी, बरं का मित्रांनो. विधान ए, 1839ला कोळ्यांनी पुणे येथे उठावास सुरुवात केली. मित्रांनो, आता दुसरा टप्पा सुरू झाला होता 1839चा, पुणे येथे उठावाला सुरुवात झाली होती, बरोबर आहे विधान. विधान बी पहा, संपूर्ण राज्य कोळ्यांच्या ताब्यात आहे अशी घोषणा करून नानासाहेब यास पेशवा घोषित केले. मित्रांनो नाही, या ठिकाणी संपूर्ण राज्य कोळ्यांच्या ताब्यात आहे असं घोषित केलं, परंतु त्यानंतर नानासाहेब यास नसून दुसरा बाजीराव यास पुन्हा पेशवा घोषित केलं. म्हणजे या ठिकाणी विधान बी हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? चूक नसणारं म्हणजे बरोबर असणारं विधान आहे ऑप्शन 1 फक्त ए. प्रश्न क्रमांक 130, 1839ला कोळ्यांनी केलेल्या उठावादरम्यान कोळ्यांनी टिंबटिंब या नदीजवळ सरकारी खजिन्याला वेढा घालून लुटण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मित्रांनो, कोळ्यांच्या उठावातील हा दुसरा टप्पा होता आणि त्यावेळी पुण्यातील घोड नदी, जी की भीमा नदीची उपनदी आहे, या नदीच्या किनाऱ्यावर सरकारी खजिन्याला वेढा घालून कोळ्यांनी लुटण्याचा प्रयत्न केला. परंतु पुण्याचा असिस्टंट कलेक्टर असलेल्या रोज याने कोळ्यांच्या बंदोबस्तासाठी पुण्याहून सैन्य मागितले आणि त्यावेळी एकूण 54 कोळी पकडले आणि 28 जणांना कमी अधिक प्रमाणात शिक्षा देण्यात आली आणि दोघांना फाशी देण्यात आली. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी नदी कोणती होती? घोड नदी. ऑप्शन 3 हे आपलं उत्तर आहे. ही घोड नदी मित्रांनो भीमा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 131, 1820 ते 1857 या कालावधीत भिल्लांनी केलेल्या उठावाचे प्रमुख केंद्र हे होते. मित्रांनो, 1820 ते 1857 या कालावधीत भिल्लांनी अनेक उठाव केले आणि त्याचं प्रमुख केंद्र होतं ते होतं खानदेश. म्हणजे ऑप्शन 1 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 132, पुढीलपैकी कोणी भिल्लांना नोकऱ्या व पेन्शन देऊन भिल्लांनाच पकडण्यास सुरुवात केली? मित्रांनो, आता भिल्लांचा उठाव सुरू झाले होते 1828ला आणि भिल्लांचे नेतृत्व कोणी केलं? त्र्यंबकजी डेंगळे, भिल्ल नाईक, दशरथ व धानजी, हरिया, निहाल, सेवाराम, सोनार, भागोजी, घरजासिंग, भीमा, उचेत सिंग यांनी. तर मित्रांनो, या कालावधीमध्ये भिल्लांचा उठाव दडपण्याचं काम केलं होतं कॅप्टन ब्रिग्जनं, परंतु त्यानंतर अनेक ठिकाणी वाटाघाटी करून भिल्लांवर दडपण आणून उठाव दडपण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु त्या उलट मुंबईचा गव्हर्नर होता माउंट एल्फिन्स्टन, त्यानं काय केलं? भिल्लांना नोकऱ्या द्यायला सुरुवात केली आणि त्या नोकऱ्या अशा दिल्या की रानावनात मारानावर त्यांना तैनात केलं आणि भिल्ल नेत्यांना पकडण्यास सुरुवात केली. म्हणजे या ठिकाणी मुंबईचा गव्हर्नर एल्फिन्स्टन, ऑप्शन 3 हे आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 133, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. ए, लासूरच्या भिल्लांचे नेतृत्व दशरथ आणि धानजी यांनी केले. मित्रांनो, बरोबर आहे. लासूरच्या भिल्लांचे नेतृत्व दशरथ आणि धानजी यांनी केले. यांनी 1820 मध्ये सातपुडा प्रदेशात गावं आणि घरं बेचिराख करण्याचं काम सुरू केलं होतं. म्हणजे ए हे बरोबर आहे. बी, सातपुडा येथे उठावाचे नेतृत्व निहाल भिल्ल यांनी केले. मित्रांनो, सातपुडा येथील उठावाचे नेतृत्व निहाल भिल्ल यांनी केलं का? हो, हे देखील बरोबर आहे. आणि सातमाळा येथील उठावाचे नेतृत्व हे हरिया भिल्ल यांनी केलं होतं. सी, औरंगाबाद येथे कोनारराव यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी बंड केले. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. औरंगाबाद येथे कोनारराव यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी बंड केलं होतं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. तर मित्रांनो, यानंतर भिल्ल आणि इंग्रज यांच्यामध्ये आंबापाणीची लढाई झाली होती. त्याबद्दल पुढे प्रश्न पाहणार आहोत आपण. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे या प्रश्नाचं? ऑप्शन 4, वरील सर्व विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 134, 1818 साली टिंबटिंब येथे धर्माजी प्रतापराव यांनी इंग्रज व इंग्रजांचा मांडलिक निजाम यांच्याविरुद्ध बंड पुकारले. मित्रांनो, धर्माजी प्रतापराव हा बीडमधील होता आणि त्यानं इंग्रजांचा मांडलिक असलेल्या निजामाला विरोध केला. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन 3 बीड हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, त्यानंतर निजामानं काय केलं? हा उठाव आणि हे बंड मोडून काढण्यासाठी 11 जुलै 1818ला नवाब मुर्तुजा यारजंग याला लेफ्टनंट जेम्स सदरलँड याच्यासोबत हा उठाव दडपण्यासाठी पाठवलं आणि 30 जुलै 1818ला सदरलँडनं काय केलं? धर्माजी ज्या गावामध्ये लपून बसला होता त्या किल्ल्याला वेढा टाकला आणि धर्माजी आणि त्याचा भाऊ त्यांना पकडण्यात आलं. प्रश्न क्रमांक 135, पुढील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. ए, 1844ला गडकरी उठावाचे प्रमुख कारण शेतसारा भरण्यास असमर्थता हे होते. मित्रांनो, गडकरी मोठे होते, त्या उठावाचं कारण शेतसारा न भरणे हे होतं, परंतु असमर्थता हे नव्हतं. कारण गडकऱ्यांकडून शेतसारा वसूल करण्यासाठी इंग्रजांनी कोल्हापूरच्या संस्थानामध्ये दाजीकृष्ण पंडित याची नियुक्ती केली होती आणि गडकरी याला कनिष्ठ म्हणजेच खालच्या दर्जाचा समजत होते. त्यामुळे गडकऱ्यांनी शेतसारा भरण्यास नकार दिला. त्याचबरोबर मामलेदाराची जी माणसं म्हणजे दाजीकृष्ण पंडिताची जी माणसं शेतसारा वसूल करण्यासाठी आली होती त्यांना मारून टाकले आणि त्यामुळेच दाजीकृष्ण पंडित यांनी बेळगावहून सैन्य मागवलं आणि कॅप्टन आउट्रमच्या नेतृत्वाखालील 1200 सैनिकांनी सामानगडावर हल्ला केला. त्याचबरोबर गडकऱ्यांचा पराभव केला. म्हणजे या ठिकाणी हा उठाव कोल्हापूर संस्थानामध्ये झाला होता हे बरोबर आहे, परंतु कारण शेतसारा भरण्यास असमर्थता हे नव्हतं, तर शेतसारा वसूल करणारा व्यक्ती कमी दर्जाचा आहे हे होतं. म्हणजे विधान ए हे चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? योग्य विधान कोणतं आहे? ऑप्शन 2 फक्त बी.
मित्रांनो, त्यानंतर पुढे ऑक्टोबर 1844ला बंडवाल्यांनी पुन्हा बंड सुरू केलं आणि प्रतिसरकारची स्थापना केली आणि मामलेदार दाजी पंडित याला पकडून कोल्हापूर संस्थानावर ताबा घेतला. परंतु कोल्हापूरकडून कोणतीही मदत न मिळाल्यामुळे गडकरी पुन्हा शरण आले. उठाव कुठे झाला होता? कोल्हापूरमध्ये. आणि का केला गेला होता? कारण वसुली करणारा व्यक्ती हा कनिष्ठ दर्जाचा होता. प्रश्न क्रमांक 136, पेठच्या उठावाबद्दल काय सत्य नाही? मित्रांनो, हा उठाव करण्यामागे पेठचा राजा भगवंतराव होता, हे बरोबर आहे. या उठावात झालेल्या चकमकींमध्ये कोळी आणि भिल्ल सहभागी होते, बरोबर आहे मित्रांनो. सुरुवातीला कोळी सहभागी होते. भगवंतराव हा कोळ्यांचा राजा आहे आणि त्यावेळी कोळी सहभागी होते, परंतु कोळ्यांच्या नेत्यांना पकडलं गेल्यानंतर भिल्ल देखील त्यांच्या सहाय्यास आले. या उठावाचा प्रमुख सूत्रधार फतेह मोहम्मद नाईक होता, बरोबर आहे मित्रांनो. फतेह मोहम्मद नाईक हा भिल्लांचा नेता होता आणि या उठावानंतर भगवंतरावाला त्याचे अधिकार परत मिळाले. मित्रांनो, हे चुकलेलं आहे, म्हणजे विधान 4 हे आपलं उत्तर आहे. याबद्दल माहिती सांगतो. या उठावानंतर काय झालं होतं? भगवंतरावाने हा उठाव घडवून आणला, याचा कोणताही पुरावा इंग्रजांकडे नव्हता. मग त्यांनी काय केलं, सारुष्टी गावचा जो पाटील होता भाऊ मालेकर याच्या घराला वेढा दिला आणि नंतर भाऊ मालेकरांना कबुली दिली की भगवंतराव या कारस्थानामागे होता. आणि त्यानंतर 28 डिसेंबर 1857ला पेठच्याच कचेरीसमोर भगवंतरावाला फाशी दिली गेली. म्हणजे या ठिकाणी त्याला त्याचे अधिकार परत मिळालेत का? नाही मिळालेत, त्याला फाशी देण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 137, खानदेश येथील भिल्लांच्या उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? मित्रांनो, खानदेश या ठिकाणी भिल्लांचे उठाव झाले आणि भिल्लांच्या उठावाचं मुख्य केंद्र खानदेश हेच होतं. तर या ठिकाणी भिल्लांच्या उठावाचं नेतृत्व खर्जा सिंग, भागोजी नाईक, भीमा नाईक, त्याचबरोबर काजी सिंग, दौलत सिंग यांनी केलं होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 138, कोणत्या ठिकाणी झालेल्या इंग्रज भिल्ल लढाईत लेफ्टनंट स्टुअर्ट मारला गेला होता? मित्रांनो, काय झालं होतं तर आता अंबापाणी या ठिकाणी लढाई झाली होती. त्यामध्ये कॅप्टन बर्च, लेफ्टनंट बासवी यांनी अंबापाणी येथे काजी सिंग, दौलत सिंग आणि काळूबाबा यांच्यावर हल्ले केले होते आणि यामध्ये सुमारे 400 स्त्रिया पकडल्या गेल्या होत्या. तर मित्रांनो, 400 भिल्ल स्त्रिया त्यांनी पकडल्या होत्या आणि भागोजी, भीमासिंग आणि खर्जासिंग हे जोपर्यंत इंग्रजांना शरण येत नाही तोपर्यंत त्यांच्या बायकांना ओलीस ठेवण्याचा मुंबई सरकारचा आदेश होता. तर मित्रांनो, यावेळी एक ट्रायल घेतलं होतं, म्हणजे एक सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये 62 पैकी 57 जणांना गोळ्या घालण्याचा निर्णय देण्यात आला. तर मित्रांनो, त्याचा बदला म्हणून अहमदनगरला एका ठिकाणी 400 भिल्ल जमा झाले आणि या 400 भिल्लांना पकडण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत लढाई करण्यासाठी लेफ्टनंट स्टुअर्ट हा 300 सैनिकांसह निघाला आणि या लढाईमध्ये 20 एप्रिल 1858ला लेफ्टनंट स्टुअर्ट मारला गेला. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो ही लढाई अहमदनगरमधील नांदगाव येथे झाली होती, म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन 2 नांदगाव. प्रश्न क्रमांक 139, कोल्हापूर येथे 27व्या रेजिमेंटमधील 200 शिपायांनी टिंबटिंब याच्या नेतृत्वाखाली उठाव केला. मित्रांनो, आता 1857चा उठाव सुरू होता आणि त्यावेळी वर्तमान दीपिका आणि वृत्तसार यासारख्या मुंबईहून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिकांनी उत्तरेकडील उठावाच्या ज्या बातम्या आहेत त्या दक्षिणेपर्यंत म्हणजे कोल्हापूरपर्यंत पोहोचवल्या आणि ती बातमी कोल्हापूरमध्ये असलेल्या 27व्या रेजिमेंटपर्यंत पोहोचली आणि त्यामधील 200 शिपायांनी रामजी शिरसट याच्या नेतृत्वाखाली उठाव सुरू केला. म्हणजे ऑप्शन 1 हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, हा उठाव 31 जुलै 1857ला सुरू झाला. तर मित्रांनो, त्यानंतर लेफ्टनंट कर हा 3 ऑगस्टला साताऱ्याहून आपल्या सैन्यासह कोल्हापूरला आला. त्याचबरोबर त्यांनी ग्रँट जेकब या पोर्तुगीज अधिकाऱ्याची स्पेशल कमिशनर म्हणून देखील नियुक्ती केली आणि यांनी हा उठाव मोडून काढला. तर मित्रांनो, या उठावाला ज्यांनी पाठिंबा दिला होता ते चिमासाहेब आणि ते बाबासाहेब इंग्रजांसोबत तह केला आणि ॲबटने कोल्हापूरच्या संस्थानामध्ये राजवाड्यामध्ये एक कोर्ट बसवला आणि त्या कोर्टामध्ये त्याच रात्री 36 क्रांतिकारकांना फाशी दिली. मग मित्रांनो, त्यानंतर 2 दिवसात हा उठाव मोडून काढला होता. प्रश्न क्रमांक 140, 31 जुलै 1857ला कोल्हापूर येथे झालेल्या लढाईमागे असल्याच्या कारणावरून चिमासाहेब यास टिंबटिंब या ठिकाणी पाठवण्यात आले. आता मित्रांनो, 31 जुलै 1857 रोजी कोल्हापूरमध्ये असलेल्या 27व्या रेजिमेंटनं उठाव केला होता आणि या उठावाला इंग्रजांनी मोडून काढलं होतं. परंतु त्यानंतर काही काळानं इंग्रजांना समजलं की या उठावापाठीमागं चिमासाहेब यांचा हात होता. मग मित्रांनो, इंग्रजांनी काय केलं, चिमासाहेब याला पकडून चिमासाहेब याला त्याच्या 16 नोकरांसह वाघोटन या ठिकाणी नेलं आणि तेथून पुढे बोटीतून कराची येथे नेलं आणि या ठिकाणी 12 मे 1858 पासून 12 मे 1858 पासून त्याला नजरकैदेत ठेवलं आणि पुढे 15 मे 1869ला त्याचा मृत्यू झाला. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असेल ऑप्शन 3 कराची. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले प्रश्न क्रमांक 121 ते 140. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न 1857च्या उठावाच्या आधी झालेल्या भिल्ल, गडकरी, कोळी आणि खानदेशातील इतर उठावांबद्दल होते. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी पडतील. त्याचबरोबर जर तुम्हाला हे प्रश्न महत्त्वाचे वाटले असतील तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही 2024मध्ये होणाऱ्या आणि MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड केलेले व्हिडिओ, स्पर्धा परीक्षांसंबंधीची इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.